जो रसनेंद्रियाचा अंकिला का निद्रेसी जीवे विकला, तो नाही एथ म्हणितला अधिकारिया. अथवा आग्रहाचिये बांदोडी, क्षुधा तृषा कोंडी, आहाराते तोडी मारुनिया. निद्रेचिया वाटा नवचे, ऐसा दृढिवेचेनि अवतरणे नाचे, ते शरीरची नव्हे तयाचे, मा योग कवणाचा. म्हणून अतिशये विषय सेवावा, तैसा विरोध न व्हावा, का सर्वथा निरोधू हेही नको. पार्था, जो रसनेंद्रियाचा अक्षरशः गुलाम झाला किंवा ज्याने आयुष्य निद्रेला विकले, तो योग क्षेत्रातला अधिकारी पुरुष म्हणून संबोधला जात नाही. किंवा ज्याने आग्रहाच्या बंधनात भूक आणि तहान जखडून ठेवली, दुराग्रहाने आहार तोडला, झोपेच्या वाटेला जो जात नाही, तो योगी इंद्रिय निग्रहाच्या संचाराने सतत नाचत राहतो. त्याचे शरीरावर स्वामित्व राहत नाही, तर मग योग कुठला? म्हणून तुला सांगतो, अतिशय विषय सेवन किंवा टोकाचे विरोधाचे जगणे किंवा निरोध करणे हे उपयोगाचे नाही. आहार तरी सेविजे, परी युक्तीचे मापे मविजे, क्रियाजात आचरिजे तयाची स्थिती. मपितला बोली बोलिजे, मितला पाऊली चालिजे, निद्रेही मानुदीजे अवसरे एके. जागणे जरी जाहले तरी व्हावे ते मितले, येतुले धातु साम्य संचले असेल सुखे. ऐसे युक्तीचे निहाते, जय इंद्रिया वोपिजे भाते, तै संतोषासी वाढते मनची करी. अन्नाचे सेवन तर सर्वांनाच करावे लागते, परंतु एक करावे, युक्तीचे माप मनात जागरूक ठेवून, म्हणजेच विशिष्ट आहाराचे नियमन करून आहार बेतशीर घ्यावा. याप्रमाणेच आपले सर्व व्यवहार मोजून मापून करावेत. मोजके बोलावे, मोजकी पावले टाकत चालावे, ठराविक वेळेला झोपून झोपेचाही मान राखावा. जागायचे झाले तरी ते देखील परिमित असावे.
त्यामुळे शरीरातील 7 धातूंचे म्हणजेच रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांचे प्रमाण सम राहून सुख प्राप्त होईल. अशा युक्तीच्या हाताने आपल्या इंद्रियांना योग्य प्रमाणात खाद्य दिले तरच मन संतोष पावते, जीवाला आनंद मिळतो. बाहेर युक्तीची मुद्रा पडे तव आत सुख वाढे, तेथे सहजेची योग घडे नाभ्यासिता. जैसे भाग्याचिये भडसे उद्यमाचे निमिसे, मग समृद्धी जात आपैसे घर रिघे. तैसा युक्तिमंतु कौतुके अभ्यासाची या मोहरा ठाके, आणि आत्मसिद्धीची पिके अनुभवू तयाचा. म्हणून युक्ती हे पांडवा घडे जया सदैवा, तो अपवर्गीची ये राणीवा अलंकारीजे. जसजशी बाह्यांगाने धाव घेणारी इंद्रिये आपल्या ताब्यात येतात, नियमित आहार विहाराचे नियमन घडते, चित्त आत्म्याशी एकरूप होते, तसे तसे आंतरिक सुख वाढू लागते. त्यामुळे मग अभ्यासाची जोड न देताही योग साधतो. एकदा का भाग्य उजळले की उद्योगाच्या निमित्ताने सर्व प्रकारची समृद्धी साधकाचा पत्ता शोधित ज्याप्रमाणे घरी येते, त्याप्रमाणे हा आत्मसंयमाने प्रेरित झालेला योगी अभ्यासाला सामोरा येतो आणि भगवंत अनुभव आत्मसिद्धीच्या रूपाने फलद्रूप होतो. म्हणून तुला सांगतो, ज्या भाग्यवंताला हा निष्काम कर्मयोग साधला, ज्याचे चित्त आत्म्याशी एकाग्र झाले, तो मोक्षाच्या सिंहासनावर आरूढ होतो. युक्तियोगाचे आंग पावे, ऐसे प्रयाग जेथ होय बरवे, तेथ क्षेत्र संन्यासे स्थिरावे मानस जयाचे. तया ते योगयुक्त म्हण, हेही प्रसंगे जाण, ते दीपाचे उपलक्षण निर्वातींचिया. आता तुझे मनोगत जाणोनी, काही एक आम्ही म्हणोनी, ते निके चित्त देऊनी परिसा वेगा. तू प्राप्तीची चाड वाहसी, परी अभ्यासी दक्षु नभसी, ते सांगपा काय बिहसी दुवाडपणा. तरी पार्था हे झणे, सायास घेशी हो मने, वाया बागुल इये दुर्जने इंद्रिये करती.
पाहे पा आयुष्याचा अढळ करी, जे सरते जीवितवारी, तया औषधा ते वैरी, काय जिव्हान म्हणे. ऐसे हितासी जे जे निके, ते सदाची या इंद्रिया दुखे, एरवी सोपे योगासारिखे काही आहे. आहाराचे नियमन करून सर्व क्रियांचा नेमस्तपणा जेव्हा योगाशी मिलन पावतो, म्हणजे आहार, विहार आणि योग यांचा त्रिवेणी संगम होतो, तेव्हा आपले आयुष्य प्रयाग तीर्थासारखे पवित्र होते. या संगमावर ज्याचे मन क्षेत्र संन्यासी होते त्याला तू योगयुक्त समज. वारा नसताना दीपज्योत जशी स्थिर असते त्याप्रमाणे ह्याचे मन स्थिर असते. ही उपमा त्याला अत्यंत योग्य ठरेल. पार्था, मी तुझ्या मनातले ओळखले आहे, म्हणून तुला योगयुक्त मनाचे रहस्य सांगतो, ते तू लक्षपूर्वक ऐक. तू ब्रह्मप्राप्तीची इच्छा मनी बाळगतोस, पण त्यासाठी जो अभ्यास तू करायला हवास त्यासंबंधी तू एकाग्र होत नाहीस. यात असे कठीण काय आहे की तू या योगाभ्यासाला घाबरावेस? योगाभ्यास अतिशय खडतर आहे असा तू मनी उगाचच बाऊ निर्माण करून घेतला आहेस. आपली ही जी इंद्रिय आहेत ती उगाचच हा बागुलबुवा निर्माण करतात. तू असे पहा की जे जाणाऱ्या आयुष्याला थोपवून धरते आणि आयुष्याच्या अंतापर्यंत जीवाला तग धरायला लावते ते औषध कडू आहे म्हणून जीभ कधी त्याला आपला वैरी समजत नाही. त्याप्रमाणे जे जे म्हणून आपल्याला हितकारक आहे, अनुकूल आहे, ते नेहमीच आपल्या चंचल इंद्रियांना दुःखकारक वाटत असते. परंतु पार्था, तुला निश्चयपूर्वक सांगतो की योगासारखे सोपे या विश्वात दुसरे काही नाही. म्हणून आसनाचिया गाढिका, जो आम्ही अभ्यासू सांगितला निका, तेणे होईल तरी होका निरोधुयया. एरवी तरी येणे योगे, जै इंद्रिया विंदाण लागे, तै चित्त भेटो रिगे आपण पेया. परतोनी पाठीमोरे ठाके, आणि आपणिया ते आपण देखे, देखत खेवो ओळखे, म्हणे तत्व हे मी. तिये ओळखीची सरिसे, सुखाची या साम्राज्यी बैसे, चित्तपण समरसे विरोनी जाय. जया परते आणिक नाही, जया ते इंद्रिये नेणती कही, ते आपणची आपुला ठाई होऊनी ठाके.
पार्था, आसनाच्या दृढनिश्चयी बळकटपणापासून समाधी अवस्थेपर्यंतचा हा जो योग्याला अत्यंत आवश्यक असणारा योगाभ्यास तुला मी सांगितला, हा योगाभ्यास अतिचपळ इंद्रियांना कदाचित रोखू शकतो. एरवी केवळ योग साधनेनेच या इंद्रियांचा निग्रह होतो. तेव्हाच हे चित्त आत्मस्वरूपाच्या भेटीला येते. आत्म्याशी एकवटलेले हे चित्त विषय सुखापासून माघारी वळते आणि त्या क्षणी त्याच्या लक्षात येते की परमतत्व हे मीच आहे. चित्ताला आत्मस्वरूपाची ओळख पटताच ते सुखाच्या शाश्वत साम्राज्यावर विराजमान होते. मुख्य म्हणजे आत्म्याशी रत झालेले चित्त स्वतःचे अस्तित्व विसरते. चित्त आत्म्यात अक्षरशः विरून जाते. याच्या पलीकडे काही मिळवायचे नसते, कारण ज्याच्या पलीकडे काही नाहीच की ज्याचे ज्ञान कधी इंद्रियांना होईल. मुख्य म्हणजे इंद्रियेच त्यांना ओळखत नाहीत. चित्त मग आपल्याच ठिकाणी विसावते. मग मेरू पासून थोरे, देह दुःखाचे नि डोंगरे, दाटी जो पापरी भारे, चित्त न दटे. का शस्त्रे वरी तोडिलिया, देह आगी माझी पडलिया, चित्त महासुखी पहुडलिया, चेवोची नये. ऐसे आपण पा रिगोनी ठाये, मग देहाची वासन पाहे, आणिकची सुख होऊन जाये, म्हणून विसरे. एकदा का स्थिर झालेल्या चित्ताचा आत्म्याशी संगम झाला की काय होते, तर मेरू पर्वताहून सुद्धा मोठा दुःखाचा पर्वत योग्याच्या देहावर कोसळला तरी त्या दुःखभाराचा योग्याच्या शांत चित्तावर अजिबात परिणाम होत नाही. त्या शरीरावर शस्त्राने घाव घातले किंवा त्याला अग्नीत जरी टाकले तरी महासुखात चिरंतन पहुडलेल्या त्या योग्याच्या चित्ताला जाग येत नाही. पार्था, योग्याचे चित्त आत्मस्वरूपात विलीन झाल्यामुळे ते कधीही देहभावनेने जगत नाही. एक अलौकिक सुख हे चित्त सदैव अनुभवत राहते. थोडक्यात योगी कैवल्य सुखाशी अष्टप्रहर रत होतो.
जया सुखाचिया गोडी, मन आरतीची सेची सोडी, संसाराचिया तोंडी गुंतले जे. जे योगाची बरव, संतोषाची राणीव, ज्ञानाची जाणीव जया लागी. ते अभ्यासिलेनि योगे, सावयव देखावे लागे, देखिले तरी आंगे होई जे लगा. एकदा का आत्मसुखाची गोडी आपण चाखली की प्रपंचात गुंतलेले, आसक्तीत लोळण घेणारे आपले मन विषय वासनेपासून मुक्त होते. इतके की या चंचल मनाला विषय सेवनाची आठवणही राहत नाही. असे हे शाश्वत आत्मसुख म्हणजे योगाचे ऐश्वर, संतोषाचे साम्राज्य. इतकेच काय, परंतु हा ऐश्वर संपन्न योग म्हणजे परमभाग्य. पार्था, त्यासाठी शुद्ध आणि पवित्र ज्ञानाला प्रथम जाणून घ्यावे लागते. योगाचा अभ्यास करून हे मूर्तिमंत सुख आपण पाहिले पाहिजे. हे सुख प्रत्यक्ष अनुभवल्यावर योगी स्वतःच सुखरूप होऊन जातो, सुखाशी तद्रूप होतो. परितोची योग बापा, एके परी आहे सोपा, जरी पुत्र शोकु संकल्पा दाखविजे. हा विषयांते निमालिया आईके, इंद्रिये नेमाचिया धारणी देखे, तरी हिये घालुनी मुखे जीवित्वासी. ऐसे वैराग्य हे करी, तरी संकल्पाची सरेवारी, सुखे धृतीचिया धवळारी बुद्धी नांदे. अर्जुना, मनी वसणारा हा जो संकल्प असतो त्याला पुत्र शोकाचे दुःख म्हणजे संकल्पाचा पुत्र जो काम, तो नष्ट झाला की संकल्पांना जे पुत्र निधनाचे दुःख होते ते अनुभवी दिले तरच मी सांगितलेला हा योग सोपा आहे. जर या संकल्पाने पाचही ज्ञानेंद्रियांचे पाच विषय नष्ट झाले, ही निधन वार्ता ऐकली आणि या सर्व इंद्रियांवर मनाने ताबा मिळवला असे त्याच्या दृष्टीस पडले तर हा संकल्प आपली छाती फोडून प्राणांचा त्यागच करील. अशा प्रकारे मन वैराग्य संपन्न झाले की मग संकल्पाच्या येरझारा संपतील आणि बुद्धी धैर्याच्या राजप्रासादी राहू लागेल.
बुद्धी धैर्या होय वसवटा, तरी मनाते अनुभवाचिया वाटा, हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभुवनी. याही एके परी प्राप्ती आहे विचारी, हे न ठके तरी सोपारी आणिक ऐके. आता नियमुची हा एकला, जीवे करावा आपुला, जैसा कृत निश्चयाचिया बोला, बाहेरा नोहे. जरी येतुलेनि चित्त स्थिरावे, तरी काजा आले स्वभावे, नाही तरी घालावे मोकलुनी. मग मोकलिले जेथ जेथ जाईल, तेथून नियमूची घेऊनी येईल, ऐसेनी स्थैर्यची होईल सवेयया. आपल्या बुद्धीला एकदा का धैर्याचा घट्ट आश्रय मिळाला की ही बुद्धी मनाला अनुभव मार्गाने घेऊन जाते आणि आत्मानुभवात स्थिर करते. पार्था, तू हे लक्षात घे की याही प्रकारे आत्मप्राप्ती साधकाला होऊ शकते. परंतु तुला हे साध्य होणार नसेल तर आणखी एक सोपा उपाय सांगतो. आपण इंद्रिय निग्रह असा करावा की ह्या निश्चयाच्या बाहेर तो डोकावणार सुद्धा नाही. अशा निश्चयी नियमाला आपला आप्त करून घे. एकदा का निश्चयाच्या बळावर चित्त स्थिर झाले की मग आपला कार्यभाग साधला म्हणून समज. आणि एवढे करूनही ते स्थिर झाले नाही तर त्याला मोकळे हिंडू द्यावे, त्याला सोडून द्यावे. हे भटकणारे चित्त जेथे जेथे जाईल तेथून इंद्रिय निग्रह त्याला माघारी पाठवेल. अशा प्रकारे या अस्थिर चित्ताला स्थैर्याची आपोआप सवय लागेल. पाठी केतुलेनी एके वेळे, तया स्थैर्याचे निमेळे, आत्मस्वरूपाजवळे येईल सहजे. तया ते देखोनी आंगा घडेल, तेथ अद्वैती द्वैत बुडेल, आणि ऐक्य तेजे उघडेल त्रैलोक्य हे. आकाशी दिसे दुसरे, ते अभ्रजय विरे, तै गगनची का भरे विश्व जैसे. तैसे चित्तलया जाये, आणि चैतन्याची आघवे होये, ऐसी प्राप्ती सुखोपाये आहे येणे.
एकदा का चित्ताला स्थैर्याची सवय लागली की काही काळाने त्या स्थैर्याच्या बळावर मन अगदी सहजपणे आत्मस्वरूपाजवळ येईल. एकदा का आत्मस्वरूपाचे दर्शन झाले की चित्त आत्मस्वरूप होऊन जाईल. त्या क्षणी द्वैत भावना संपेल. अद्वैती भावनेत द्वैत मिसळून जाईल. त्याचा दृश्य परिणाम मग असा होईल की या ऐक्याच्या प्रकाशात त्रैलोक्य उजळून जाईल. पार्था, आपल्याला आकाशात अभ्रे दिसतात, परंतु एकदा का अभ्रे आकाशात विरली की सर्वत्र निळेभोर आकाशच दिसते ना. त्याप्रमाणे आत्मस्वरूपात चित्ताचा लय झाला की संपूर्ण विश्व चैतन्यरूप होऊन जाते. अशा प्रकारे अगदी सोपेपणाने, सुलभपणाने ब्रह्मप्राप्ती होते.